सर, जेव्हा तुमचं जे आ पोलीस स्टेशनला बऱ्याच पोलीस स्टेशन तुम्ही काम केलं. तर बाबू रेशीमची पण केस तुम्ही तेव्हा ती पाहिली होती.
हा बाबू, मी आगरीपाड्याला असताना तिकडे कंपनी सरकार होतं, म्हणजे रमा कंपनी, रमा नायकाची तिची कंपनी, आणि तिकडे त्यांची एवढी दहशत होती.
बरं. हां. रमा नाईक हे काय कॅरेक्टर होतं?
रमा नायक हा गुंड होता आणि त्याने एक दोन खून केले होते, त्यामुळे त्याचा फार दहशत होती तिकडे.
बरं. बरं.
ते मटक्याचे हे अड्डे लुटायचे, लोकांकडून कुणी खोली विकली त्याकडून जबरदस्ती पैसे काढायचे, आणि मग लोकांकडून हे चांगल्या करण्याकडे कोणाकडे बारसं असलं त्याचा पिक त्यावेळी पिक्चर लावायचे, मग तिकडे बोर्ड लावायचा यांच्या सौजन्याने, मग त्या तिन्ही नावं लिहायची, रमा नाईक, बाबू रेशीम, अरुण गवळी.
बरं. हां. बरं.
सगळ्यात खाली अरुण गवळी होता, तर ज्युनियर मोस्ट.
बरं.
तर ती मी तिकडे गेल्यानंतर ती दहशत बघून मी म्हणलं याला धडा शिकवला पाहिजे, म्हणून मी त्याला पकडला. पकडून हा रा नाही रमा नायकाला पकडला.
बाबू रेशीमला. रमा नाईकला. ओके.
पकडून मग त्याची पोलीस स्टेशनवरून पासून त्याच्या घरापर्यंत असे दोरखंड वगैरे बांधून वरात काढली, आणि त्या दहावीस पोलीस असं सगळं ते त्याची मोठी बातमी, अरे रमा का बोल कंपनी काय त्याचं इतका एक या म्हणजे त्याचा. त्यानंतर ते बाबू रेशीमने बघितलं की आपले पण असे होईल, तर बाबू मला फोन केला, साहेब मी आता डॉकमध्ये जरा वर्कर का काम करतोय, तर माझी अशी वरात काढू नका, तुम्ही सांगाल त्यावेळी मी हजर होईल.
बरं.
आणि मग त्यावेळी त्या राजा कामेरकर आणि दाऊदची बहीण शेजार शेजार राहायचे, तर ते राजा कामेरकर त्यांची काही भांडणं झाली, त्यांनी कंप्लेंट केली भावाला. तिने या गँगला सांगितलं की माझ्या बहिणीचं हे असं झालं, त्याला शिकवा धडा. त्या राजा कामेरला त्यांनी स्टॅप केला. त्यांनी कंप्लेंट करताना मला कोणी मारलं, रमा नाईक, बाबू रेशीम, अरुण गवळी, ही बा हा यांची नावं त्यांनी घेतली.
बरं, तिघांची नाही.
मग मी बाबूला फोन केला की बाबा तुझं वॉन्टेड आहे, तू ये. तर तो हजर झाला. असं मी हजर झालो.
ओके.
पण त्याच्या आधी त्या त्यांच्या गँगचा जो विजय उटकर होता त्यांनी ॲक्च्युली त्या समद खानला मारलं होतं, यांचे यांच्या गँग मेंबर.
हां. बरं.
पण त्याच्या मुल मुलाच्या बारशाला त्यांनी काय केलं, मोठी पार्टी बिर्टी केली आणि तिकडे आता शंभर शंभर रुपये असे उडवत होता. तर बाबरी बाबूनी त्याला दम दिला की असे काय करतो, म्हणलं भाऊ भाई आज मेरे से बात नाही करने का. म्हणलं मला असं होत बोललं, त्यांनी त्याला तोंडात मारली. तो बास होता मोठा, मग त्याच्या ते मनात बसलं, मग तो गँगमधून फुटला. आणि मग त्यांनी एक दिवशी बाबूवर फायरिंग केलं, त्या फायरिंगमध्ये बाबू वाचला.
बरं.
पण मग ते मग त्या सगळ्या कंजारी लोकांच्या विरोधात ही सगळी गँग गेली, त्यांचे सगळे घरं बिरं तोडायला लागले, अत्याचार केले, ते सगळे पळून गेले तिथून. मग ते सगळे एकत्र राहिले आणि त्यांनी मिळून बाबूला बघितला, हा चान्स घेतला आणि त्यांनी प्लॅन करून त्याच्यावर अटॅक केला.
स अटॅक केला. ओके. अ, बाबूच्या आधी ते अ, वरदराजन वरदाराजन म्हणून कोण होता तो?
वरदा तो माटुंग्याचा होता.
बरं.
त्याचा हे सगळे मुंबईतले गुंड वरदाकडे जायचे.
बरं.
वरदा काय करत होता, तो मोठा हुशार माणूस होता.
हां.
त्यांनी पोलिसांची बरोबर दोस्ती केली होती. साहेब कुठे पण वॉन्टेड असेल तर मला सांगा, मी त्याला हजर करतो. पोलिसांना एकदम सोपं झालं होतं ते. त्यामुळं ते कुठलाही गुंड प वॉन्टेड असेल तर जाऊन हजर करायचा.
बरं.
त्यामुळं वरदा माझ्याशी कधी वरदाचा असा संबंध असा आला नाही,
आला नाही. Okay, okay, okay.
कारण तो माटुंग्याला होता.
हाजी मस्तानशी कधी संबंध आला?
हाजी मस्तानला मी चौसष्ट सालीच अटक केली होती ना. चौसष्ट त्यांनी शिपायाला मारलं होतं, तेव्हा त्याला आणून मी बंद केला होता जबरदस्ती.
बरं. हां.
त्याचा त्यावेळी सगळा नक्षा उतरला होता आणि मग तेव्हापासून त्याला माझ्याबद्दल थोडंसं भीती हे होतं.
दरारा होता, भीती होती.
आणि मग चौऱ्याऐंशीला परत मिसा आला.
बरोबर.
त्या मिसामध्ये मला मस्तान आणि करीम लालाला रिबर साहेबांनी सांगितलं. तर रात्री तो तिकडे त्याची एक मैत्रीण होती, चंदन सिनेमा बंगल्यात राहत होती शर्मा.
बरं.
मी तिकडे गेलो तर ती म्हणली कोण मस्तान मालूम नाही. म्हणलं उसको खाली बोलो झेंडे आया है, इतका वो नहीं कुछ बोलेगा तो हम निकल जाएगा. त्याने माझा आवाज ऐकला, बंगल्यातून आला, भाई भाई क्या है? म्हणलं तुम वॉन्टेड है, चलो मेरे साथ.
<laughs>
आला. मी तो रेबर साहेबावर उभं गेला, तो तशा लुंगीत होता, फाटका माणूस होता तो.
बरं, बरं, बरं. ओके.
अरे मस्तान ऐसा फालतू साहेब असं आहे.
<laughs>
मग मी लगेच गेलो त्या नॉवेल्टी सेंटरवर, करीम लाला राहत होता. तर माझी एक थोडीशी आव काय झाली होती मला माहीत नाही, पण करीम लालाला पण मी घेऊन आलो. आगरीपाड्याला असताना भाई ठाकूर तो बरेच दिवस वॉन्टेड होता आगरीपाड्याच्या एका केसमध्ये.
बरं.
तर तो मिळतच नव्हतं, कुणी त्याला पकडत नव्हतं. मी एका ऑफिसरला सांगितलं जा तिकडे, वसईवाला वसईवाला भाई ठाकूर.
भाई ठाकूर म्हणजे आता वसई विरा विरारला. बरोबर. हो.
मी एका ऑफिसरला गाडी घेऊन पाठवलं, त्यांनी सांगितलं झेंडे साहेबांनी तुला बोलवलं, बस गाडीत. आला, तर त्याला आणल्यानंतर वसई बंद झाली, पण भाई ठाकूरला आणलं मी.
<laughs>
त्यामुळे मी मुंबईतले जेवढे त्यावेळचे नोन गुंड होते त्या सगळ्यांना मी कधी ना मी नाही माझ्या स्टाफनी पकडलं, माझ्या स्टाफनी पकडलं, माझं नाव झालं.
बरं. बरोबर. तुमच्या हात तुमच्या हाताखालून कधी ना कधी गेलेत ते.
हां, आता टायगर मेननला सुद्धा मी आगरीपाड्याला असताना त्याने एका कस्टम ऑफिसरवर गो गोळीबार केला होता आणि तो पळाला होता.
हां. बरं.
तो पळत पळत तो आमच्या हिंदुस्थान मिलच्या सिक्युरिटी गार्डच्या ऑफिसमध्ये गेला. तर तिकडे माझा घोलप नावाचा ऑफिसर तिकडून चालला, त्याने जाऊन त्याला गपदिशी पकडलं, घेऊन आला पोलीस रिव्हॉल्वर सहित. आता पण मी सिनियर इन्स्पेक्टर त्यामुळे माझं नाव झालं की झेंडेबानी टायगर मेननला पण पकडला. नाही
कृष्णा देसाई हे जे खून प्रकरण होतं.
नाही त्यावेळी मला काय माहीत, ते शिवसेनेचं तिकडे ते माटुंग्याचं आहे, ते मला त्याबद्दल मला काय माहीत.
होय. त्याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाहीये.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.